नमस्कार मंडळी, यावेळची फूड ट्रकची इव्हेंट विकेंडला न होता बुधवारी म्हणजेच आज होती आणि मागच्या दोन दिवसापासून इथे एक्स्ट्रीम हीट वॉर्निंग आहे. इथलं पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान हे आपल्या भारतातल्या पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमाना इतकंच असतं, पण तरीही इथले कामगार मात्र त्यांची कामं नेटाने करत असताना तुम्हाला दिसत असतील. चला आता आपण जाऊयात आजची फूड ट्रकची इव्हेंट कुठे आहे ते बघायला. आमच्या फूड ट्रक बरोबरच तिथे अजून चार पाच फूड ट्रक्स तरी होते. त्यामध्ये हा आहे आईस्क्रीमचा ट्रक, हा आहे वूड फायर्ड पिझ्झा, त्यानंतर एक मेक्सिकन फूड ट्रक होता आणि हा समोरचा जो दिसतोय तो आहे सिसिलियन स्ट्रीट फूडचा ट्रक आणि हा आहे आपला बर्गर्स फॉर you. आता ही जी बिल्डिंग तुम्हाला दिसतीये ती आहे इथल्या सर्वोच्च न्यायालयाची बिल्डिंग. त्यामध्ये अर्थातच सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च वरिष्ठ न्यायालय आणि बाकी बऱ्याच कोर्टाची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसेस इथे आहेत. आणि हे ऑफिस आहे न्यू जर्सीतल्या ट्रेंटन या भागामध्ये. इथे DiversityDay सेलिब्रेट केला जातो. DiversityDay म्हणजे काय, तर आपल्या समाजातील सामाजिक, जातीय आणि सांस्कृतिक विविधतेचा सन्मान करणं. आता या ऑफिसेसमध्ये आपले भारतीय म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या देशातनं आलेले लोक एकत्र काम करत असतात, त्यांच्यामध्ये अशीच कायम एकजूट राहावी यासाठी खरं तर हा दिवस साजरा केला जातो असं मला वाटतं. आणि ह्याच दिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी इथे फूड ट्रक्सला बोलवण्यात येतं आणि त्यामुळे इथे काम करणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचं फूड ट्राय करता येतं. जस्ट मी आत्ता फूड ट्रकमध्ये आले आणि इथे हेल्थ ऑफिसर चेकिंग करायला आलेच होते. या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण मी तुम्हाला सांगितलंय की इथे कुठलीही इव्हेंट असेल तरी हेल्थ ऑफिसर आणि फायर ऑफिसर इथे इन्स्पेक्शनसाठी येतात. आता बाहेर इतकं गरम आहे म्हटल्यावर फ्रीजचं टेम्परेचरही त्यांनी व्यवस्थित आहे ना ते चेक केलं. एकदा दोन्ही इन्स्पेक्शन व्यवस्थित पार पाडले की हुश्श. इन्स्पेक्शन झालं तसं लगेचच इथे कस्टमर्स यायला सुरुवात झाली आणि लगेच आमचीही कामाची धांदल सुरू झाली. आता ही इव्हेंट जास्त मोठी नव्हती, सकाळी अकरा ते दोन या वेळातच ही इव्हेंट होणार होती, कारण तेवढाच वेळ इथल्या कर्मचाऱ्यांना लंच टाईम असतो. त्यामुळे एका वेळी मोठा ग्रुप इथे ऑर्डर द्यायला येत होता. बाहेर पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान असेल तरी फूड ट्रकच्या आतमध्ये फॅन वगैरे नसल्यामुळे साधारण चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान तर नक्कीच असेल. सकाळी अकरा वाजल्यापासूनच्या ऑर्डर्स बरोबर पावणे दोन वाजता थांबल्या आणि मग आम्ही रॅपअपला सुरुवात केली. उन्हामुळे आम्हाला कोणालाच काही सुचत नव्हतं. आम्ही एकमेकांशी न बोलता फक्त आपापली कामं करत होतो. पटापट सगळं आवरलं, फ्रायरमधलं तेल वगैरे काढलं आणि निघालो. सगळ्यांचं रॅपअप झालं होतं. सूर्य वरती डोक्यावर तळपतोय आणि आता आम्ही घरी निघालोय. इतक्या उन्हातही आज आयुष अद्वैने आमच्याबरोबर व्यवस्थित काम केलं, त्यामुळे त्यांना आज सगळ्यांकडनं खूप अप्रिसिएशन मिळालं. आम्ही सगळे घरी आलो आणि साधारण तासाभराची विश्रांती झाल्यानंतर गौरव त्याच्या बिझनेस ट्रिपसाठी निघाला. तर अशी झाली आमची फूड ट्रकची इव्हेंट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.